हॅलो मी केतकी. आज आवरून कुठं आली आहे चला तर सांगते. छान आवरून वगैरे संध्याकाळच्या दरम्यान आम्ही निघालो होतो शंकर महाराज मठामध्ये. तिथं जाईपर्यंत तर ओमिका झोपूनच गेलेली होती, पण तिला उठवली. शंकर महाराज मठात गेल्यानंतर आम्हाला कळलं की आज होती अष्टमी, म्हणजे ज्या दिवशी आम्ही गेलो तेव्हा होती अष्टमी, त्यामुळं भयानक अशी गर्दी होती. पण या सगळ्या गर्दीतनं सुद्धा खूप छान दर्शन झालं, पालखीचं दर्शन भेटलं, नंतर महाप्रसाद घेतला. तिकडून जाताना भारतीय विद्यापीठच्या बॅक साईडला छान असं प्रदर्शन आहे, तिथं सगळ्या गोष्टी विकायला आलेल्या आहेत. पण हो, तिथं आहे कपड्यांमध्ये सगळ्या ड्रेसपासून साड्यांपर्यंत सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि ज्वेलरी, मेकअप प्रोडक्ट, बाकी डेली यूजच्या सगळ्या गोष्टी, खाण्यातल्या गोष्टी आहेत. बाकी म्हणजे आपण वेफर्स वगैरे ते सुद्धा आहेत, लोणच्याची किंवा वेगवेगळ्या खाण्याच्या प्रकाराची भरपूर व्हरायटी आहे. इकडं तुम्ही बघू शकता होम डेकोरसुद्धा खूप छान आहे, बांगड्या, ज्वेलरी आणि हे काही मशीन गन वगैरे काय काय वेगळे नवीन प्रकार आलेले आहेत ते सुद्धा सगळे अवेलेबल आहेत. कॉस्ट थोडी जास्ती आहे पण ठीक आहे. इकडं शेजारीच त्याच्या पुस्तकांचा स्टॉल आहे, खूप छान सगळ्या गोष्टींचे पुस्तकं तिथं अवेलेबल आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर मी ॲड्रेस कॅप्शनमध्ये टाकते, तुम्ही ॲड्रेस चेक करायला विसरू नका. बाकी बाय.